नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव आहे स्वानंदी शरद सोनवणे. आज मी Sonawane Sister's तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक पिटुकली माशीचा छानसे गाणे म्हणून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. एक होती पिटुकली माशी, उडत होती कशी बशी, लागली होती तिला खूप भूक, कधी खायला मिळेल कोणास ठाऊक. अचानक आला गोड गोड वास, माशीला एकदम हसू आलं खास. वासाच्या दिशेने उडत निघाली, टेबलावर आवडीची जिलेबी मिळाली. जिलेबी मारला चांगलाच ताव, पोटोपटम्म फुगला की राव. आता काही उडता येईना, काय करावे काही कळेना. फुलदाणीच्या कळी दिसली एक कळी, फुलदाणीच्या कळी दिसली एक कळी, पाखरांच्या गोधडीमध्ये झोपून गेली कुई, पाखरांच्या गोधडीमध्ये झोपून गेली कुई. धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Bye bye.